Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
कोविड साथीच्या काळात आरोग्यसेवा बळकट करण्याच्या नावाखाली झालेल्या खर्चामध्ये एक मोठा घोटाळा उघडकीस आला. जिल्हा रुग्णालय आणि नाशिक येथील मालेगाव जनरल हॉस्पिटलमध्ये मॉड्युलर ICU बांधण्यासाठी बनावट परवानाधारक कंपनीला निविदा देण्यात आल्या. सुरुवातीच्या तपासणीत 11 कोटी रुपयांची गर्दी उघडकीस आली. माहितीनुसार सन 2021-22मध्ये केंद्र सरकारच्या ECRP 2 योजनेअंतर्गत नाशिक जिल्हा रुग्णालयात मॉड्युलर CIU स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठी हा करार पोलीस स्टेशन आधारित कंपनी केनेसिव्ह प्रोवेट्स प्रायव्हेट लिमिटेडला देण्यात आला. नंतर उघडकीस आलं की कंपनीकडे आवश्यक सरकारी परवाने नाही आणि तरीही त्याला राज्यातील इतर अनेक सरकारी रुग्णालयातही काम मिळालं आहे. या घोटाळ्याबद्दल राज्य आरोग्य विभाग आणि नागरी प्रशासनात खळबळ उडाली.
2020-21 ECRP 2च्या प्रकरणामध्ये 30 बेडेड ICU आणि नाशिक सिव्हिल आणि 10 बेडेड ICU Malegaon येथे सँक्शन झाले होते. त्याच्या संदर्भामध्ये तत्कालीन आपले हेल्थ मिनिस्टर MOH central गव्हर्नमेंटचे भारतीताई पवार आणि आपल्या विद्यमान आमदार फरांदे मॅडमांनी तक्रार केलेल्या होत्या. हे मी जॉईन होण्याच्या ऑलमोस्ट 3 वर्ष जुनी गोष्ट आहे. त्याच्या संदर्भामध्ये इन्क्वायरी कमिटी झाल्या होत्या. त्याच्यानंतर आमच्या स्तरावर आणि CO मॅडमांच्या स्तरावर पण कमिटीज फॉर्म करण्यात आल्या होत्या. CO मॅडमांनी सगळ्या कमिटींचे अहवाल आल्यानंतर एक ज्या अनियमितता आढळून आलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने आम्हाला पुढील ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि लीगल कारवाई करायला आदेशित केलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
रात्री उशिरापर्यंत कुणावरही FIR दाखल करण्यात आलेला नाही, अशी माहिती चारुदत्त शिंदे यांनी दिली आहे. आरोग्यसेवा आयुक्त आणि मिशन डायरेक्टर यांनी या निविदा प्रक्रियेस आक्षेप घेतला होता. राज्यस्तरावरील मंजुरीशिवाय त्वरित काम थांबवण्याचे निर्देश दिले होते. यानंतर तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सकांनी मूळ किंमत कमी न करता 6 कोटी 74 लाख रुपयांचा सुधारित प्रस्ताव सादर केला, ज्यामध्ये फक्त क्युबिकल विभाजनाचे काम कमी झालं. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की कोविडच्या वेशात मोठ्या प्रमाणात घोटाळा केला गेला आणि जर संपूर्ण चौकशी झाली तर राज्यस्तरावर कोटी रुपयांचे घोटाळे उघडकीस आणता येतील. News bureau, Daksh police news, Nashik.